नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं श्रीहरी महल्ले यांच्या न्यू कॉमेडी रोस्टमध्ये. तर आज आपण बात म्हणजे गोष्ट करणार आहोत इशित भट. हा KBCमध्ये एक मुलगा आला होता. त्या मुलाला तुम्ही बघितलं असेल, खूप क्यूट मुलगा होता, खूप क्यूट होता. पण त्या मुलांच्या तोंडावर नियंत्रण नव्हतं. तोंडातून जेव्हा बी बोले भाऊ माणसा म्हणजे पुढच्या माणसाला रागाने, म्हणजे तो समजा की अग्निदेवाचा अवतार होता एक. KBC या शोला महानायक अमिताभ बच्चन होस्ट करत आहे आणि एवढा मोठा महानायकासमोर आपण बसणं ही एक आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे आणि त्यांच्यासमोर उद्धटपणाने वागणं ही खूप वाईट गोष्ट आहे. या पुऱ्या प्रकरणामध्ये इशित भटला विचारलेले फक्त 3 प्रश्न, तिसऱ्या प्रश्नाला तो असा आऊट झाला आणि सोशल मीडियावर अशी उधळ उडाली, एवढा त्याचा मजाक उडवला गेला. काही ही गोष्ट फक्त एका ओव्हर कॉन्फिडन्समुळे. बघा पुढे.
मेरे को रूल्स पता है, इसीलिए आप अभी मेरे को रूल्स समझाने मत बैठना. सर, ऑप्शन के बिना बोल रहा हूँ, ब्रेकफास्ट. ब्रेकफास्ट लॉक.
प्रश्न विचारणं सुरू होण्याच्या अगोदर अमिताभ बच्चन जेव्हा इशितला सांगतात की काही मी या खेळाची तुला नियम सांगतो, तर तेव्हा तो म्हणाला मला नियम सांगण्याची काही गरज नाही, मला नियम माहीत आहे. म्हणजे मोठा व्यक्ती जर एखादी गोष्ट जर सांगत असेल त्याचा प्रतिरोध करणं ही गोष्ट काही चांगली आहे का? आणि जेव्हा खेळ चालू होत असताना जेव्हा तो प्रश्न पूर्ण होऊ द्यायच्या अगोदरच त्याचं उत्तर सांगायला तयार झाला, हा त्याचा एक ओव्हर कॉन्फिडन्स. प्रश्न बरोबर वाचणं नाही, त्याचे ऑप्शन वाचणं नाही आणि तो शब्द बोलून काढत होता. खरी मजा तर तेव्हा आली जेव्हा तिसरा प्रश्न रामायणामधील विचारला गेला, तेव्हा त्यानं म्हटलं की मला ऑप्शन सांगा. अमिताभ बच्चन म्हणाले तू तर प्रश्न विचारण्याच्या आधीच उत्तर देतं, तर आता सांगण्याचं उत्तर काय आहे? या पुऱ्या प्रकरणामध्ये हाराचा की जिताचा प्रश्न नव्हता, प्रश्न होता संस्काराचा, प्रश्न होता स्वभावाचा, प्रश्न होता त्याच्या बोलण्याच्या पद्धतीचा. इशित भट हा काही कमी वर्षाचा मुलगा नव्हता, 10-12 वर्षाचा मुलगा होता. आणि त्यांच्या आईबाबांवर खूप जणांचा प्रश्न होता की आईबाबांनी संस्कार दिले नाही. आता असं नाही काही म्हणतायत, कारण की मुलं त्याच्या आजूबाजूच्या काही काही गोष्टीच्या मित्राच्या याच्या इकडून तिकडून शिकून घेतात. मायबापाचं लक्ष असणं आवश्यक आहे, पण प्रत्येक गोष्ट मायबापावरच काऊन येते? आता एखादा माणूस जर बिडी दारू पित असेल, आईबापावरच प्रश्न येते. हे काही काही गोष्टी इकडून तिकडून आणि TV गिवी, आजकाल मुलं TV गिवी खूप बघतात, ते साऱ्या गोष्टी आहे. मला मायबापाचं लक्ष असणं आवश्यक आहे, पण मुलांना मोठ्यासमोर पद्धतशीरमध्ये बोलणं शिकावं लागेल.